नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, N M M S बौद्धिक क्षमता चाचणी सिरीजमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण फासा यामधील प्रकार दुसरा बघणार आहोत. यामध्ये तुम्हाला फास्याच्या तीन वेगवेगळ्या प्रकारच्या आकृत्या दिलेल्या असतात आणि त्यावर एक किंवा दोन असे प्रश्न विचारलेले असतात. येथे आपण प्रश्न पहिला बघूयात. या ठिकाणी तुम्हाला दिसते प्रश्न पहिला, यामध्ये तुम्हाला एक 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 फासा, हा दुसरा एक फासा आणि तिसरा एक फासा, हा एका समान फास्याच्या तीन वेगवेगळ्या आकृत्या तुम्हाला इथे दाखवलेल्या आहेत. यावरून तुम्हाला एक प्रश्न विचारलेला आहे की तळाच्या पृष्ठभागावर डी हे अक्षर असेल तर वरील पृष्ठभागावर कोणते अक्षर असेल. यासाठी आपल्याला काही नियम लक्षात ठेवावे लागतात. पहिला नियम की एक समान अक्षर समान असणारे दोन फासे निवडायचे. बघा, या ठिकाणी आपल्याला पहिल्या फास्यावर तीन अक्षरे दिसत आहेत, कोणकोणती तर ए, बी आणि सी. आणि दुसऱ्या फास्यावर आपल्याला तीन अक्षरे दिसतात, कोणती आहेत सी, बी आणि डी. तर या दोन्ही फास्यांवर जर आपण निरीक्षण केलं तर आपल्याला दोन अक्षरे समान दिसतात, त्यामुळे पहिली आणि दुसऱ्या फास्याची जोडी आपण निवडणार नाही. त्यानंतर आपण आता दुसरा आणि तिसऱ्या फास्याची जोडी पाहूया. दुसऱ्या फास्यावर आपल्याला अक्षरे दिसतात बी, सी आणि डी, आणि या फास्यावर आपल्याला अक्षरे दिसत आहेत डी, ई आणि एफ. म्हणजे या दोन फास्यांमध्ये आपल्याला फक्त एकच अक्षर सारखं दिसतंय, ते अक्षर म्हणजे कोणते, डी. तर हे हे जे दोन अक्षरे दो दोन्ही फास्यांमध्ये समान असणारं जे अक्षर आहे ते आपण एकाखाली एक लिहून घेऊ. पहिले दिलेल्या दोन्ही फास्यांवर जे समान अक्षर आहे ते आपण एकाखाली एक लिहून घेऊ. त्यानंतर आपला नियम दुसरा सांगतो की घड्याळीच्या दिशेने अक्षरे लिहून घ्यायची. मग आता हा जो फासा आहे या फास्यावर जे अक्षर कॉमन आहे, आता या ठिकाणी आपलं अक्षर कोणतं कॉमन होतं, डी. या डी अक्षराला आपल्याला घड्याळीच्या दिशेने फिरवायचं आणि त्यानुसार जे अंक अक्षरं येतील ते अक्षरे आपल्याला इथे लिहून घ्यायचे. मग डी डीच्या नंतर कोणतं अक्षर मिळालं आपल्याला, तर डीच्या नंतर अक्षर मिळते सी. हे असं अक्षर सी लिहिलं. सीच्या नंतर येणारं अक्षर कोणतं, तर अक्षर बी. अशा पद्धतीनं डी, डीच्या नंतर सी, सीच्या नंतर बी, पण कोणत्या दिशेने, तर घड्याळीच्या दिशेने. घड्याळीचे काटे ज्या पद्धतीने फिरतात त्या पद्धतीने. त्यानंतर आता तिसऱ्या फास्यामधील डी अक्षरापासून सुरुवात करायची आणि त्यालासुद्धा घड्याळीच्या दिशेने फिरवायचं. घड्याळीच्या दिशेने फिरवलं म्हणजे पहिलं अक्षर आपल्याला डी भेटलं. त्यानंतर दुसरं अक्षर येतं एफ, म्हणून ते सीच्या खाली आपण एफ लिहू. आणि नंतर तिसरं अक्षर कोणतं आहे तर ई. म्हणजे या ठिकाणी आपल्याला सीच्या विरुद्ध एफ अक्षर मिळालं, बीच्या विरुद्ध ई अक्षर मिळालं. आणि आता जे अक्षर आपलं उरलेलं आहे ते उरलेलं अक्षर या सा या डीच्या खाली आपण लिहून घेणार आणि म्हणून जे उरलेलं अक्षर होतं आपलं कोणतं? ए. म्हणजेच डीच्या विरुद्ध पृष्ठावर आपल्याला अक्षर कोणतं येईल? ए. आता बघा आपल्याला प्रश्न काय विचार म्हणजे आपल्याला या ठिकाणी या तीन जोड्या मिळालेल्या आहेत, डीच्या विरुद्ध ए, सीच्या विरुद्ध एफ आणि बीच्या विरुद्ध ई. तर तळा पहिला प्रश्न आहे आपला, तळाच्या पृष्ठभागावर डी हे अक्षर असेल तर वरील पृष्ठभागावर कोणते अक्षर असेल? मग डीच्या विरुद्ध आपण अक्षर शोधलेलं आहे कोणतं? ए. ए पर्याय असणार पर्याय कोणता आहे? तर पर्याय क्रमांक एक, ए हे आपले बरोबर उत्तर आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आपल्याला विचारतायत, बीच्या शेजारी कोणते अक्षर येणार नाही? म्हणजेच बीच्या शेजारी कोणते अक्षर येणार नाही म्हणजे बीच्या विरुद्ध अक्षर कोणते? आपण बघितलेले आहेत बीच्या विरुद्ध अक्षर कोणते. प्रकार पहिला ज्यावेळेस शिकवला त्यावेळेस तुम्हाला सांगितले होते की शेजारी एक अक्षर येणार नाही म्हणजे ते कोणते असतं अक्षर असते? तर विरुद्ध अक्षर असते. मग बीच्या विरुद्ध अक्षर कोणते? तर ई. ई पर्याय असणारा अक्षर पर्याय आहे पर्याय क्रमांक एक, म्हणून पर्याय क्रमांक एक हे आपले बरोबर उत्तर आहे. त्यानंतर आपल्याला प्रश्न दुसरा दिसतो. या प्रश्न दुसऱ्यामध्ये सुद्धा आपल्याला असेच तीन वेगवेगळ्या फास्यांची आकृत्या दिसत आहेत आणि त्यावर आपल्याला प्रश्न विचारलेले आहेत. बघा परत एकदा आपला पहिला नियम सांगतो की एक अक्षर समान आहे असा एक फास्याची जोडी निवडायची. मग इथं बघा कोणकोणते अक्षर आहेत, एक, दोन आणि तीन. इथं कोणते अक्षर आहेत? तीन, चार आणि पाच. म्हणजे पहिल्या याच्यामध्ये आपल्याला तीन हे अक्षर सारखं दिसतं. जे अक्षर सारखं दिसतं ते एका खाली एक लिहून घ्या. कोणतं अक्षर सारखं आहे? तर तीन तीन. नंतर दुसरा नियम काय सांगतो आपल्याला की फास्याला घड्याळीच्या दिशेने फिरवून घ्यायचं. मग आता तीनपासून सुरुवात करू आणि घड्याळीच्या दिशेने याला असं फिरवू. मग तीनपासून सुरुवात केल्यानंतर दुसरा अंक भेटतो आपल्या घड्याळीच्या दिशेने जर का आपण फिरत गेलो तर तीनच्या नंतर आपल्याला आकडा दिसतोय कोणता? एक. आणि एकच्या नंतर सगळ्यात शेवटचा आकडा दिसतोय कोणता? तो दोन. त्यानंतर दुसऱ्या आकृतीमध्ये सुद्धा आपण तीच एकदा कृती करू. सुरुवात तीन तीन या अक्षरापासून करू आणि घड्याळीच्या दिशेने त्याला फिरवत घेऊ आणि शेवटच्या अंकापर्यंत जाऊ. तर या ठिकाणी तीनच्या खाली आपण तीन लिहून घेतलेले. त्यानंतरचा दुसरा अंक आला आपला कोणता? पाच, म्हणून हा अंक इथे लिहू. आणि पाचच्या नंतरचा येणारा अंक कोणता? तो चार, तो आपण या ठिकाणी लिहू. म्हणजे येथे आपल्याला एकच्या विरुद्ध अंक पाच, दोनच्या विरुद्ध अंक चार आणि आता उरलेलं अक्षर कोणतं? एक, दोन, तीन, चार, पाच आणि एकच अंक अक्षर उरला अंक उरला तो म्हणजे कोणता? सहा. म्हणून या ठिकाणी तीनच्या जागी आपण घेऊन तो सहा. म्हणजे आपल्याला तीन जोड्या मिळालेल्या आहेत. तीनच्या विरुद्ध पृष्ठावर सहा, एकच्या विरुद्ध पृष्ठावर पाच आणि दोनच्या विरुद्ध पृष्ठावर चार. आता आपण प्रश्न पहिला बघू. येथे विचारलेलं आहे की तीनच्या विरुद्ध पृष्ठावर कोणता अंक असेल. मग तीनच्या विरुद्ध पृष्ठावर कोणता अंक असेल? तर सहा. मग सहा हे उत्तर बघा इथे आहे का? नाही, इथे नाही आहे, इथे आहे. म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे आपले बरोबर उत्तर आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न, पाचच्या पृष्ठाजवळ कोणता अंक येणार नाही? कोणता अंक येणार नाही म्हणजे आपल्याला कोणतं अक्षर शोधायचं आहे तर आपल्याला विरुद्ध अंक शोधायचा. कोणता? विरुद्ध अंक. म्हणजे पाचच्या विरुद्ध अंक कोणता आहे तर पाचचा विरुद्ध अंक एक आहे. मग एक पर्याय कुठे आहे तर एक हे पहिल्या त्याच्यामध्ये आहे, म्हणून इथला आपला या प्रश्न दुसऱ्याचं उत्तर एक हे बरोबर उत्तर आहे. त्यानंतर आता या ठिकाणी आपल्याला प्रश्न तिसऱ्यामध्ये सुद्धा एक, दोन आणि तीन असे तीन वेगवेगळे फासे दिसत आहेत. एकाच फासेच्या तीन वेगवेगळ्या आकृत्या आहेत. यामध्ये सुद्धा आपल्याला तोच नियम, पहिले एक अक्षर एक समान चिन्ह असणारं निवडायचे. मग इथे बघा, इथे आपल्याला भरीव वर्तुळ दिसते, एक त्रिकोण दिसतोय आणि एक चौकोन दिसतोय. या ठिकाणी चौकोन दिसतो, भरीव चौकोन आहे आणि भरीव त्रिकोण आहे. म्हणजे या दोघांमध्ये जर आपण काळजीपूर्वक निरीक्षण केलं तर आपल्याला दोघांमध्येही एक भरी एक चौकोन दिसतोय. म्हणजे ही इथे आपल्याला एकच अक्षर सारखं दिसतं, ते म्हणजे कोणतं? चौकोन. जे अक्षर आपला पहिला नियम सांगतो की जे अक्षर सारखं दिसतं ते एकाखाली एक लिहून घ्या. म्हणून या ठिकाणी आपल्या अक्ष-, अक्षर सारखं कोणतं दिसत होतं? चौकोन. मग चौकोन एकाखाली एक लिहून घेतला आणि आता घड्याळीच्या दिशेनं त्याला फिरवायचं. म्हणजे याला घड्याळीच्या दिशेने फिरवल्यानंतर अशा पद्धतीने आपण घड्याळीच्या दिशेने याला फिरवलं म्हणजे चौकोन, चौकोनच्या नंतर येईल आपल्या जो भरीव वर्तुळ, मग भरीव वर्तुळ लिहिलं. त्यानंतर आपल्याला तिसरं चिन्ह भेटतं ते म्हणजे कोणतं? त्रिकोण. याच पद्धतीनं आता या दुसऱ्या फासाला सुद्धा आपण घड्याळीच्या दिशेने फिरवूया. घड्याळीच्या दिशेने फिरवलं, सर्वात प्रथम, प्रथम आपल्याला चौकोन दिसतोय, त्यानंतर दोन नंबरला येतो भरीव चौकोन आणि तीन नंबरला येतोय भरीव त्रिकोण. मग आता इथे अक्षर सारखं आलेलं आहे, चौकोन चौकोन सारखे आलेले आहेत. मग आता आपलं राहिलेलं अक्षर कोणतं आहे तर आपलं राहिलेलं जर का आपण चिन्ह काळजीपूर्वक लक्षात घेतले तर आपलं या ठिकाणचं एकच चिन्ह राहिलेलं आहे, ते म्हणजे कोणतं तर रिकामं वर्तुळ. मग हे रिकामं वर्तुळ आपण या ठिकाणी लिहून घेतलं. आता प्रश्न विचारलेला आहे की रिकाम्या वर्तुळाच्या विरुद्ध पृष्ठावर कोणते चिन्ह असेल. मग या ठिकाणी वर्तुळाच्या विरुद्ध पृष्ठावर कोणते चिन्ह आहे तर चौकोन हे चिन्ह आहे. मग चौकोन हे चिन्ह असणार पर्याय कोणता तर पर्याय क्रमांक एक हे आपले बरोबर उत्तर आहे. नंतर प्रश्न दुसरा विचारलेला आहे, त्रिकोणच्या लगतच्या पृष्ठावर कोणता अंक येणार नाही. परत लगतच्या पृष्ठावर कोणता अंक येणार नाही म्हणजे आपल्याला कोणता अंक शोधायचा तर विरुद्ध पृष्ठावर. हं? विरुद्ध पृष्ठावर कोणते चिन्ह येईल याचा आपल्याला शोध घ्यायचा, कोणाच्या? त्रिकोणच्या. तर आपल्याला त्रिकोणच्या विरुद्ध पृष्ठावर कोणतं चिन्ह दिसतंय तर भरीव त्रिकोण. मग भरीव त्रिकोण असणारा पर्याय कोणता तर पर्याय क्रमांक तीन हे आपले बरोबर उत्तर आहे.
तुम्हाला हा घटक चांगल्या पद्धतीने समजला असेल तर यावर आधारित मी तुम्हाला एक प्रश्न तुमच्या होमवर्कसाठी देतो आहे. तुम्ही हा प्रश्न सोडवायचा आणि या प्रश्नाचे उत्तर कमेंटमध्ये लिहून पाठवायचे. वाटल्यास तर याचा एक स्क्रीनशॉट घेऊन टाका, म्हणजे तुम्हाला सोपे जाईल. यानंतर आपण प्रकार तिसरा बघू. या प्रकार तिसऱ्यामध्ये तुम्हाला असे दोनच फासे दिलेले असतात आणि या दोन फास्यांमध्ये दोन अंक सारखे असतात. हे बघा, आपण आता कोणता शिकतोय, प्रकार तिसरा. प्रकार तिसऱ्यामध्ये तुम्हाला फाशी दोनच फास्यांच्या दोन वे आकृत्या दिसतात. हा एकच फासा असतो पण याच्या ह्या दोन वेगवेगळ्या आकृत्या आहेत आणि यांच्यामध्ये तुम्हाला दोन अंक समान दिसतील. बघा, इथे जर का आपण याचं निरीक्षण केलं तर आपल्याला अंक दिसतात दोन चार पाच आणि इथं अंक दिसतात आपल्याला तीन चार पाच. म्हणजे या दोन्ही याच्यामध्ये आपल्याला दोन अंक सारखे दिसतात, ते म्हणजे कोणते, चार आणि पाच. मग इथं जे उरलेले अंक आहेत, जो अंक होते उरलेले अंक कोणते, इथं समान अंक समान अंकांचा शोध घेतला तर समान अंक हे चार आणि पाच होते. मग उरलेले अंक कोणते, दोन आणि तीन. म्हणून दोनच्या विरुद्ध पृष्ठावरील अंक आहे तीन. दोनच्या विरुद्ध पृष्ठावरील अंक कोणता असेल, तीन असेल. आता प्रश्न बघा काय विचारलेला आहे, तीनच्या विरुद्ध पृष्ठावर कोणता अंक असेल. मग तीनच्या विरुद्ध पृष्ठावरचा अंक आपण आत्ता शोधून ठेवलेला आहे, तो म्हणजे कोणता, दोन. मग दोन हा पर्याय कुठे आहे बघा, इथे चार आहे, इथे पाच आहे, इथे सहा आहे, इथे कोणता आहे दोन. दोन म्हणून म्हणजे आपलं पर्याय क्रमांक चार हे आपले बरोबर उत्तर. त्यानंतर दुसरा प्रश्न दिलेला आहे. या या ठिकाणी सुद्धा एकाच फास्याच्या अशा दोन आकृत्या तुम्हाला दिलेल्या आहेत. यांच्यामध्ये पहिल्या फास्यामध्ये अक्षर आहेत ए बी एफ, हे तीन अक्षर आहेत आणि या फास्यामध्ये आहेत ए एफ आणि डी. तर आपण निरीक्षण केले असता आपल्याला इथे स समान अक्षरे दिसतात. समान अक्षरे कोणती आहेत, ए आणि एफ. आणि मग आता उरलेली अक्षरे कोणती, तर उरलेली अक्षरं आहेत बी आणि डी. म्हणून बीच्या विरुद्ध पृष्ठावरील अंक अक्षर असेल डी. बीच्या विरुद्ध पृष्ठावरील अक्षर डी आहे. आणि आपल्याला प्रश्न विचारलेला आहे डीच्या लगतच्या पृष्ठावर कोणते अक्षर येणार नाही. बघा काय विचारलं, डीच्या लगतच्या पृष्ठावर कोणते अक्षर येणार नाही. म्हणजेच काय विचारलेलं आहे आपल्याला की डीच्या विरुद्ध पृष्ठावर कोणते अक्षर येईल. मग डीच्या विरुद्ध पृष्ठावर कोणते अक्षर येईल, तर बी अक्षर येईल. आणि बी पर्याय असणारा पर्याय कोणता आहे, दोन. मला असं वाटते तुम्हाला हा प्रकार तिसरासुद्धा खूप छान पद्धतीने समजले असेल. जर तुम्हाला छान पद्धतीने समजला असेल तर याची प्रॅक्टिस करून प्रश्न तिसऱ्याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्या. हे तुमच्यासाठीचं होमवर्क आहे.
तर अशा पद्धतीने फासा या प्रश्न या घटकावर आधारित N M S बुद्धिमत्ता चाचणीमध्ये कोणते प्रश्न विचारले जातात, कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात याचा अभ्यास आपण केलेला आहे. साधारणपणे असं ल लक्षात आलेले आहे की N M M S बौद्धिक क्षमता चाचणी परीक्षेमध्ये फासा या घटकावर आधारित तीन ते पाच मार्काचे प्रश्न विचारले जातात. त्यामुळे तुम्ही हा घटक खूप व्यवस्थितपणे आणि याच्या घटकाची प्रॅक्टिस छानपणे करून ठेवाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि धन्यवाद.